एक तास झालं येऊन बसले मी, एक तास. एवढी कागदपत्र लागत आहेत बघा. ही हे सगळं एवढं एवढं सगळं कागदपत्र, खायला नाही तेवढं लागत तेवढं कागदपत्र लागते. हा, एवढं माझ्यापाशी पिशवी सोबतच असते, सो सोबतच. सगळे म्हणतात कोमल व्हिडिओ टाकत नाही, कोमल व्हिडिओ टाकत नाही. मला हे असं बाहेर सारखं यायला लागतंय, त्यामुळे व्हिडिओ टाकले नाही मी. मला घरचंच माझं घरी जर बघितलं ना तर मी स्वयंपाक करून आले तसंच ठेवलंय सगळं. हे पिशवी संग सोबतच असते माझ्या सगळे कागदपत्राची, नुसती आधार कार्डी, पॅन कार्डी, बँकेची प पासबुक आणि फोटो आणि काय नून बाय नून सगळं नुसतं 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 तीच चाललंय. वैताग आलाय जीवाला नुसता. आणि त्यात दुखणं असलं अजून. आजारी पडले होते मी, म्हणजे मला ना सर्दी, ताप, खोकला सगळं सोबतच होतं. आणि तुम्हाला दिसत असेल डोळं माझं, तर त्यामुळं मी व्हिडिओ काय काढलेच नाही तर. आणि जरा थोडीशी कणकण कणकण जास्तच होती मला, म्हणजे असं बसूच वाटत नव्हतं कसलंच. मग दोन दिवस मी तसंच, मला सवय झाली ना ते असं, म्हणजे आता राहतंय का बघायचं, मग राहिलंच नाही, ताप होतं जास्त त्यामुळं राहिलंच नाही लवकर. आणि मग मला असा त्रास व्हायला लागला. मग दवाखान्यात गेल्याच्या नंतर मग परत आले आणि गोळ्या खाल्ल्या. आणि गोळ्या खाल्ल्यानं असलं तोंड सुजलं त्या गोळ्यांनी दोन दिवस अक्षरशः मला ना. काल सव्वीस जानेवारीचा व्हिडिओ माझा मी काढलेला आहे, त्या दिवशी थोडं कमी तर होतं, पण त्याच्या आधी जास्त सुचलं होतं. आज दिसतंय तुम्हाला, त्याच्या आधी थोडं जास्त सुजलं होतं त्यामुळं. आणि आवाज तर कसला निघतच नव्हता जास्त, म्हणून मी व्हिडिओ नाही आलेच नाही व्हिडिओमध्ये. म्हणलं मरू दे तिकडं, नकोच यायला. आज म्हणजे काल बरा आहे, आज तर जरा थोडा लईच बरा आहे आज. तर चला, तुमचं काय चाललंय सांगा मला नक्की कमेंट करून. आणि आले इकडं मी पोस्ट ऑफिसमध्ये, तर आता इथून कधी घरी जाईल काय सांगता येत नाही. अजून इथलं कामच झालं नाही, जेवले पण नाही, तसाच घरी पसारा टाकून आले.